नमस्कार, मी साधना मुळे. Mumbai Vachannnamaमध्ये आपले सहर्ष स्वागत. चला पाहूया आजच्या ठळक बातम्या.
मीरा भयंदर नगर निगमने शासनाच्या आदेशानुसार 5 ते 25 सप्टेंबर दरम्यान सोनोग्राफी सेंटर विरुद्ध धडक निरीक्षण मोहीम राबवली. या मोहिमेसाठी विशेष निरीक्षण पथक नियुक्त करण्यात आले होते, ज्यांनी नगर निगम क्षेत्रातील सर्व सोनोग्राफी केंद्रांचे दौरे करून तपासणी केली. एक कार्यकारी सल्लागार समितीने या कारवाईची शिफारस केली होती. त्यानुसार मीरा भयंदर नगर निगमच्या वैद्यकीय आरोग्य अधिकारी आणि संबंधित प्राधिकाऱ्यांच्या आदेशानुसार खालील सोनोग्राफी केंद्रांचे नोंदणी प्रमाणपत्र एक महिन्यासाठी निलंबित करण्यात आले आहे. यात Nakoda Bhairav hospital, AJ diagnostic centre आणि Bhakti hospital and research institute यांचा समावेश आहे.
मीरा भाईंदर महानगरपालिकेच्या सार्वजनिक आरोग्य विभागाच्या मार्फत 6 सोनोग्राफी सेंटरवरती कारवाई करण्यात आली आहे. त्याच्याबद्दल आपण काय खुलासा कराल?
हां. मीरा भाईंदर महानगरपालिकेच्या वैद्यकीय विभागाने विशेष सोनोग्राफी मशीनची तपासणी मोहीम हाती घेतली होती. त्यामध्ये टोटल 9 दवाखान्यामध्ये काही त्रुटी आढळल्या. त्यामध्ये तपासणीअंतर्गत एक कमिटी स्थापन केली होती. त्या कमिटीच्या अंतर्गत ती धडक मोहीम तपासणी मोहीम हाती घेतली होती. त्यामध्ये एका महिन्यासाठी आम्ही जवळपास तीन हॉस्पिटलचं आम्ही सस्पेन्शन केलं. त्याचं PCB and ॲक्टनुसार त्याचं लायसन रद्द केलेलं आहे. आणि इतर 7 ठिकाणी त्याला याला एक 7 दिवसाची मुदत दिलेली आहे.
सर, ह्या सोनोग्राफी केंद्रांमध्ये काय असा काही अनुसूचित प्रकार चालू होता का असं काही?
अनुसूचित प्रकार असा काही चालू नव्हता. जे PCND ॲक्टनुसार जे काही फॉर्मॅट आहेत, शासनाने जे जे फॉर्मॅट दिले त्या फॉर्मॅटमध्ये माहिती भरून ठेवणं आवश्यक आहे. ते फॉर्मॅटमध्ये माहिती जर चुकीची भरून ठेवली असेल, आढळली असेल किंवा फॉर्मॅट पूर्ण माहिती भरलेली नसेल तर त्या कमिटीला जर तसं आढळलं तर कमिटी ती बघून मग त्यानुसार ते त्रुटी ज्या ज्या आहेत त्या त्रुटी रेकॉर्डवर आणते. मग PCT कमिटीच्या ॲक्टनुसार एक कमिटी स्थापन केली. त्या कमिटी माध्यमातून तपासून नंतर ती ही कारवाई केलेली आहे.
जी कारवाई करण्यात आलेली त्याच्या कुठल्या स्वरूपामध्ये आहे? दंड स्वरूपात आहे की त्यांची नोंदणी कॅन्सल केली, कसं काय?
नाही, 3 हॉस्पिटलसाठी 7 दिवसाची केलेली आहे. बाकीचे 6साठी आम्ही 1 महिन्यासाठी ते सस्पेन्शन केलेलं आहे. आणि जर त्यांना याच्यावर तर त्याला जर काही अपील करायचं असेल तर राज्य शासनाकडे ते अपील करू शकतात.
ठीक आहे.
आपल्या Mumbai Vachannnama चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.